मामा दावा, मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा. ए मामा तुमच्या जातीत उद्धार झाला, सात जन्माचे आले पुण्याई फळाला. एक वरदान बाळू मामा द्यावे, हो हो, एक वरदान बाळू मामा द्यावे, पुनर्जन्म तुमच्या जातीत व्हावा. माझं मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा, मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा. हा मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा, मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा. तसं मात्र त्या वेळेला विचार पडला होता मनाला, मात्र त्या वेळेला कोडं पडलं होतं जीवाला, मामांच्या जीवाला मात्र त्या टाइमाला. सद्भक्त बालभगिनी पूजा काळे मामांच्या निश्चिम भक्त यांनी आमच्या ओविकार मंडळाला चाललेल्या मामाच्या कथेसाठी 101 रुपयाचे बहुमान केले. माझ्या मामाने त्यांना दीर्घायुष्य शतकोटीचे आयुष्य अशीच मामाची सेवा करण्याची संधी त्यांना द्यावं हीच मामाचरणी प्रार्थना. ओविकार मंडळ आम्ही त्यांचे शतश आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. म्हणून मात्र त्या वेळेला विचार पडला होता म्हणाला मात्र त्या टाइमबाला.
आणि जसं त्या वेळेला या मामाच्या कृपेनं म्हशीला पाना फुटला आणि जसं या म्हशीचं दूध या पाटलाच्या राणीनं काढलं त्या ठिकाणाला,
आणि स्वतः मात्र काढलेल्या दूध त्या बळवंत पाटलाच्या राणीने आपल्या घरवाड्याला आणायला चुलीवर दूध तावायला तावल्यालं दूध मात्र त्या टाइमबाला.
आणि जसं त्या वेळेला असणाऱ्या देवा आंबोळीच्या ताटात एका वाटीमध्ये बाळूमामाला जसं जेवायला वाढलं त्या ठिकाणाला,
आणि स्वतः मात्र त्या बळवंत पाटलाच्या राणीच्या वाड्याला, बळवंत पाटलांच्या वाड्याला मामा लागल्या तर जेवण खाऊन देवा हरपती तिरुपती व्हायला त्या टाइमबाला.
आणि देवाच्या वेळेला अर्पती तिरुपती होऊन स्वतः मात्र मामा आता हे वाडा सोडायच्या नादात होत आणि जाता बार जाताना स्वतः या बळवंत पाटलाला त्या ठिकाणाला
आणि मामा लागल्या तर आशीर्वाद द्यायला मात्र त्या वेळेला अरे तुझ्या वाड्याला जेवण खाऊन आरपती तिरुपती झालूया, तवा इथून पुढं तुझा प्रपंच गुळासारखा गोड होईल. मात्र त्या वेळेला इथून पुढं तुला दिवस चांगले येतील त्या टाइमबाला.
आता देवा त्या वेळेला गोड आशीर्वाद या बाळूमामांना असणाऱ्या मेतके गावाला या बळवंत पाटलाला दिला त्या वेळेला. आणि स्वतः मात्र मामा देवा मेतके गाव सोडून त्या ठिकाणाला,
आणि स्वतः मात्र मामाच्या मेंढ्या संगतीला आज इथं तर उद्या तिथं प्रपंच साऱ्या पाठीवर आवाज इथं तर उद्या तिथं प्रपंच सारा पाठीवर बाळू मामाची मेंढर निघाली, बाळू मामाचे, बाळू मामाची मेंढर निघाली, बाळू मामाचे. ए बाळू मामाची मेंढर निघाली, बाळू मामाचे, बाळू मामाची मेंढर निघाली, बाळू मामाचे. ए ऊन वारा पाऊस धारा, वे ऊन वारा पाऊस धारा, झेलती सारी अंगावर. या बाळू मामाची मेंढर निघाली, बाळू मामाचे, बाळू मामाची मेंढर निघाली, बाळू मामाचे. या बाळू मामाची मेंढर निघाली, बाळू मामाचे, बाळू मामाची मेंढर निघाली, बाळू मामाचे. जसं मात्र त्या वेळेला विचार पडला होता मनाला, मात्र त्या टाइमाला
विचार केला मनाला, जसं या मामानं मेतके गाव सोडलं आणि जसं या मामाच्या मेंढ्या हिंडत फिरत त्या ठिकाणाला
मुगळी गावाला मैदान माळाला आणि त्या भाऊगुरवाच्या रानात मामाच्या मेंढ्याचा दादा तळ पडला त्या टाइमाला.
आणि असणाऱ्या या मुगळी गावातील भाऊगुरु म्हणजे मामाचा देवा एक मोठा भगत होता आणि त्याच्या देवा एका रानाला मामाच्या मेंढ्या जशा बसल्या होत्या त्या ठिकाणाला.
आणि भाऊगुरवाच्या रानात मामाच्या मेंढ्याचा तळ पडला, पण त्याच भाऊगुरवाने एका बाजूला लहान लहान वांग्याची रोप लावली होती त्या टाइमाला.
आणि जसं त्या ठिकाणाला असणाऱ्या त्या दिवसाला रामाच्या रात्रीला मध्येला स्वतः मात्र मामाच्या मेंढ्याची स्वतः मात्र वागर जशी पडली त्या ठिकाणाला.
आणि एवढ्या भारे वेळात गा, एवढ्या भारे टाइमात गा, एवढ्या वेळात गा, एवढ्या टाइमात गा. मामायाच्या मेंढ्या किंवा देवायाच्या मेंढ्या किंवा बाहेर या पडल्यावर, बाहेर या पडून वा. ए वांग्याची रोप किंवा लागली देवा लाव लागली खाण्याला व, लागली खाण्याला व. हे काळजाचं सूप झालं, आरशाला रूप आलं, जगण्याला पंख फुटल, जगण्याला पंख फुटल.